1. घरात नेहमी भीतीचे वातावरण असेल तर पाण्यात काही लवंग आणि गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि संपूर्ण घरात पाणी शिंपडा, यामुळे खूप फायदा होईल. 2. दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्राची फवारणी करावी, यामुळे आरोग्याच्या समस्या दूर होतात. 3. तुटलेले घड्याळ घरात ठेवू नये, यामुळे घरातील सर्व कामे अडकून बसतील. नमस्कार श्रोते हो. जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा असते तेव्हा त्याचा थेट परिणाम तिथे राहणाऱ्या लोकांच्या विचारांवर होतो. लोक सकारात्मक विचार करण्याऐवजी नकारात्मकतेकडे अधिक लक्ष देतात. यामुळे त्यांना कोणत्याही कामात यश मिळत नाही. जगातील प्रत्येक वस्तू किंवा व्यक्तीमध्ये ऊर्जा असते. जर ही ऊर्जा सकारात्मक असेल तर ती चांगले परिणाम देईल, परंतु नकारात्मक ऊर्जा वाईट परिणाम देऊ शकते आणि आपण सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. नकारात्मक ऊर्जा आपल्याला निराशा आणि नैराश्याकडे ढकलते. घरात काहीही न बोलता अस्वस्थता असते. घरी येताच मूड खराब होतो, घरातील गोष्टी लवकर खराब होतात. घरात देवधर्म प्रार्थना करावीशी वाटत नाही. जर एकमेकांमध्ये तणाव असेल तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा असते. घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी प्राचीन काळापासून अनेक परंपरा प्रचलित आहेत. या परंपरा वेगवेगळ्या वस्तू आणि कृतींशी संबंधित आहेत. प्रत्येकाच्या घरात काही ना काही वस्तू तुटलेल्या किंवा निरुपयोगी असल्या तरी त्या कोपऱ्यात पडून राहतात. त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांवर नकारात्मक प्रभाव, मानसिक तणाव आणि कामात प्रगती होत नाही. या कारणास्तव पैशाशी संबंधित प्रकरणांमध्ये देखील अपयशी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे घरात गरिबी येऊ शकते. चला तर मग जाणून घेऊयात की अशा कोणत्या गोष्टी आहेत. 1. भांडी. बरेच लोक घरात तुटलेली भांडी ठेवतात, ज्यामुळे अशुभ प्रभाव पडतो. शास्त्रानुसार तुटलेली भांडी घरात ठेवू नयेत. अशी भांडी घरात ठेवल्यास महालक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरात दारिद्र्य येऊ शकते. तुटलेली आणि निरुपयोगी भांडी घरातील जागा घेतात आणि त्यामुळे वास्तुदोषही निर्माण होतात. वास्तुदोष निर्माण झाल्यावर नकारात्मक परिणाम मिळू लागतात. 2. आरसा. वास्तुनुसार तुटलेला आरसा ठेवणे हा एक मोठा दोष आहे. या दोषामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा सक्रिय राहते आणि कुटुंबातील सदस्यांना मानसिक तणावाचा सामना करावा लागतो. 3. पलंग. वैवाहिक जीवनात सुख शांतीसाठी पती पत्नीचे पलंग अजिबात तुटू नये हे महत्त्वाचे आहे. जर बेडची स्थिती चांगली नसेल तर पती पत्नीच्या वैवाहिक जीवनात अडचणी येण्याची शक्यता लक्षणीय वाढते.
श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. 4. तुटलेले घड्याळ. तुटलेले घड्याळ घरात ठेवू नये. असे मानले जाते की घड्याळांची स्थिती आपल्या कुटुंबाची प्रगती ठरवते. घड्याळ बरोबर नसल्यास कुटुंबातील सदस्यांना काम पूर्ण करण्यात अडथळे येतील आणि निर्धारित वेळेत काम पूर्ण होणार नाही. 5. छायाचित्र. घरात तुटलेला फोटो असेल तर तोही घरातून काढून टाकावा. वास्तूनुसार यामुळेही वास्तुदोष निर्माण होतात. 6. दरवाजा. घराचा मुख्य दरवाजा किंवा इतर कोणताही दरवाजा कुठून तरी तुटला असेल तर त्याची त्वरित दुरुस्ती करावी. दरवाजा तुटणे अशुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि वास्तुदोष निर्माण होतात. 7. फर्निचर. घरातील फर्निचरही योग्य स्थितीत असावे. वास्तूनुसार फर्निचरची झीज होण्याचाही आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. आजकाल बहुतेक लोक वास्तूला ध्यानात ठेवून घरे बांधतात, जेणेकरून त्यांच्या घरात नेहमी सुख, शांती आणि समृद्धी नांदते. वास्तूनुसार कोणतेही बांधकाम चुकीच्या दिशेने केले जात असेल तर त्याचा नकारात्मक परिणाम नक्कीच होतो. नकारात्मक ऊर्जेचे काही परिणाम पुढीलप्रमाणे आहेत. 1. जी व्यक्ती जास्त वेळ घरात घालवते त्यांना खूप राग येतो. 2. नकारात्मक ऊर्जेमुळे घरातील कोणीतरी आजारी पडू लागते. तुम्ही नीट झोपत नाही, ज्यामुळे तुमच्या कामगिरीवर परिणाम होतो. 3. नकारात्मक ऊर्जेमुळे घरात स्वच्छता कमी आणि घाण जास्त असते. घरातील काही उपकरणे नेहमीच खराब होतात. 4. मुलांना नीट अभ्यास करता येत नाही, अभ्यासात रस नसतो. घरात राहणाऱ्या लोकांचे संबंध चांगले नसतात. घरात भांडणे होतात. नकारात्मक ऊर्जा आणि घरातील समस्या दूर करण्यासाठी उपाय पुढीलप्रमाणे. 1. कलहाचे वातावरण. अशा परिस्थितीत तुम्ही रोज घरात गुग्गल, पिवळी मोहरी आणि लोबान जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात दाखवावा. याचा खूप फायदा होईल आणि घरातील कलहाचे वातावरण नाहीसे होईल. 2. नेहमी भीतीचे वातावरण. नकारात्मक ऊर्जेमुळे भीतीचे वातावरण असते. अशा स्थितीत पाण्यात काही लवंग आणि गुलाबाच्या पाकळ्या टाका, तुमच्या प्रमुख देवतेचे ध्यान करा आणि संपूर्ण घरात पाणी शिंपडा, यामुळे फायदा होईल. 3. घरामध्ये वास्तुदोष असल्यास मुख्य दारावर हळद, सिंदूर आणि गाईचे तूप मिसळून 5 वेळा तिलक लावा आणि सकाळी गेट उघडताच प्रथम तांब्याच्या भांड्यातून पाणी शिंपडा, त्यामुळे घरात नकारात्मक शक्ती कधीही वावरत नाहीत. 4. आर्थिक अभावामुळे घरातील वातावरण बिघडते. अशा स्थितीत घरातील ज्येष्ठ व्यक्ती, मग ती स्त्री असो वा पुरुष, पिवळे कपडे परिधान करून घरातील सर्व सदस्यांकडून सकाळी तुपासह तांदूळ घेऊन कोणत्याही धार्मिक स्थळी अर्पण करावे. गुरुग्रहाच्या दिवशीही उपाय केल्यास हळूहळू तुमची आर्थिक स्थिती सुधारू लागेल.
5. सर्व काही असूनही घरात शांतता नाही. जर तुम्ही एखाद्याला वचन दिले पण ते पूर्ण केले नाही तर घरात नकारात्मकता येते. तुम्ही कोणाकडून कर्ज घेतले असेल पण ते कर्ज परत करू शकत नसाल तरी घरात कधीही आनंदी वातावरण असू शकत नाही. अशा स्थितीत ज्याला तुम्ही कशाचेही आश्वासन दिले होते त्या व्यक्तीची माफी मागून थोडे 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 कर्ज परत करावे. शनिवारी नेहमी अपंग किंवा असहाय लोकांना कपडे आणि अन्न वाटप करा, फायदा होईल. 6. वास्तू दोष असल्यास कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. ज्या घरात वास्तुदोष असतात त्या घरात धनाची कमतरता असते, त्यामुळे हे दोष तातडीने दूर करावेत. 7. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी लादी पुसताना पाण्यात थोडे मीठ मिसळावे. असे मानले जाते की मिठात नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची शक्ती असते आणि यासोबत घरात असलेले सूक्ष्म हानिकारक जंतूही नष्ट होतात. 8. दररोज सकाळी किंवा वेळोवेळी घरामध्ये गोमूत्राची फवारणी करावी. गोमूत्राचा तीव्र वास आरोग्यास लाभ देतो आणि वातावरण शुद्ध करतो. 9. घरामध्ये लोबान, गूळ, कापूर, देशी तूप आणि चंदन जाळून त्यांचा धूर पसरवावा, यामुळे नकारात्मकता दूर होते. या गोष्टींच्या धुरामुळे वातावरणातील सूक्ष्म हानिकारक जंतू नष्ट होतात. 10. रांगोळी काढण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. कारण असे मानले जाते की यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि यासोबतच घरात प्रवेश करताना एखादी सुंदर रांगोळी दिसली तर मन प्रसन्न होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. तर श्रोते हो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.